महाराष्ट्रातील विविध शेतकरी संघटनांच्या प्रतिनिधींतर्फे पत्रकार परिषदेचे पुण्यातील श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात आयोजन करण्यात आले होते. शेतकरी, कष्टकरी, वारकरी प्रश्नांच्या वर तोडगा काढण्यासाठी पुण्यात सत्ता मोर्चाची घोषणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. पत्रकार परिषदेस शेतकरी नेते धनंजय काकडे, दिलीप गायकवाड, ग्रीन थंब या पर्यावरणीय संघटनेचे अध्यक्ष कर्नल सुरेश पाटील, कृषी वैज्ञानिक doctor Mansi Patil, advocate Neeraj Dhumal, Shyamkant Patil, R B Mane, Shankar Dahibhate, Jadhav Maharaj, साहित्यिक अकबर शेख यांच्यासह महाराष्ट्रातील विविध शेतकरी संघटनेचे हितचिंतक व पदाधिकारी उपस्थित होते. दिवसेंदिवस शेतमालाचे होत असलेले अवमूल्यन, शेतकऱ्यांची आजची बिकट परिस्थिती व त्याचे उद्याचे कठीण भविष्य, सरकार निर्मित शेतकरी विरोधी कायदे, शेतकऱ्यांच्या न संपणाऱ्या आत्महत्या, भूमी अधिग्रहण कायद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे सुरू असलेले पद्धतशीर षडयंत्र, शेतकरी आंदोलन दडपण्याचे व बदनाम करण्याचे होत असलेले प्रयत्न या सर्व गोष्टींना या पत्रकार परिषदेत वाचा फोडण्यात आली. तसेच दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्रातील शेतकरी व वारकऱ्यांनी देहू येथे जाऊन जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी कर्ज खतावणी बुडवून ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून सांस्कृतिक स्वातंत्र्याच्या दिशेने जे पाऊल टाकले होते, अगदी त्याच धर्तीवर देहू येथे जाऊन जगद्गुरू संत तुकोबा रायांना वंदन करून शेतकऱ्यांनी इंद्रायणीमध्ये कर्ज खतावणी बुडवण्याचे प्रतिकात्मक असे क्रांतिकारी आंदोलन केले. या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. पुढील काळात हे सर्व शेतकरी, वारकरी व शेतकरी प्रतिनिधी पुढे येऊन पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवणार असल्याचेही पत्रकार परिषदेत जाहीर करण्यात आले.
मी कर्नल सुरेश पाटील आपल्याशी पुण्यावरून संवाद साधू इच्छितो. गेले तीस वर्ष आम्ही जीवनाच्या सेकंड इनिंगमध्ये निवृत्तीनंतर धरणांचं पुनरुज्जीवन म्हणजे पाणी आणि पर्यावरण ह्या विषयावर काम करतो आहे. आता थोडक्यात थोडा इतिहास सांगणं गरजेचं आहे. ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आजच्या घटकेला जगामध्ये पासष्ट हजार धरणं, त्याच्यातली पंचवीस एक हजार धरणं चीनमध्ये आहेत आणि चीनचं वॉटर मॅनेजमेंट फार सुंदर आहे. तिथं चमच्याभरसुद्धा पाणी वायाला जाऊन देत नाहीत. मी तर म्हणतो की अमेरिकेपेक्षा चीनच आजच्या घटकेला महासत्ता आहे. अच्छा, आपल्याकडे आता आपण भारतात येऊया. आपल्याकडे भाक्रा नांगल म्हणजे पंजाबपासून पेरियार म्हणजे केरलापर्यंत पाच हजार धरणं आहेत आणि सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. गेले वीस वर्ष आम्ही सगळ्या महाराष्ट्रातली आणि भारतातली सगळी धरणं पाहिली. मेरीचा काही अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही सगळी धरणं पाहिल्यानंतर रिअलाईज असं झालं की सगळी धरणं गाळाने भरले आहेत. आता आपण महाराष्ट्रात येऊया. महाराष्ट्रात पाचशे, साडेपाचशे, सहाशे जी पण धरणं आहेत हां तीसुद्धा गाळाने भरलेली आहेत. आता मला बरेचसे जळगाववरून शेतकरी फोन करत असतात की बोले, कर्नल साहेब, तुम्ही पुण्यामध्ये खडकवासला धरणावरची माती काढून शेतकऱ्यांना फुकट वाटताय आणि हा उपक्रम फार चांगला आहे, तर तुम्ही आमच्या इथं का नाही करत? म्हटलं तुमचा काय इश्यू आहे? तर ते म्हणले जळगावजवळ हतनूर म्हणून जे धरण आहे ते ऐंशी टक्के गाळाने भरलेलं आहे.
आणि आमच्याकडं पाऊस पडल्यानंतर दोन महिन्यानंतर प्यायला पाणी नसतं आणि शेतकरी तर आत्महत्या करतात, ते सगळ्या जगाला माहिती आहे. तर तुम्ही आमच्या इथं का नाही करत? तर मी म्हटलं माझी जेवढी शक्ती आहे तेवढंच मी करतो आहे. आता माझ्याकडं जेवढे सी एस आर पार्टनर्स आहेत, आता हे तुम्हाला दाखवू शकतो की माझ्याकडे C S R partners Cummins आहे, टाटा मोटर्स आहे, फिनोलेक्स आहे, मुकुल माधव फाउंडेशन आहे, ही मंडळी. आणि हे दे देशात काही चांगल्या गोष्टी झा झालेल्या आहेत, त्याच्यापैकी ही एक चांगली गोष्ट झालेली आहे की तुमचं जेवढं प्रॉफिट असतं त्याच्यात टू पर्सेंट प्रॉफिट तुम्हाला समाजाच्या ऋण फेडण्यासाठी द्याय द्यावं लागतं. तर तो बेनिफिट आम्ही घेऊन हे शेतकऱ्यांना आम्ही या धरणातली माती काढून देतो. आता थोडंसं तुम्हाला खडकवासला धरणाचा इतिहास सांगू इच्छितो. खडकवासला धरण अठराशे एकोणऐंशी साली महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधलं आणि ह्या धरणाचा जो परीघ आहे बावीस किलोमीटरचा जो हा तलाव आहे त्याच्यामध्ये त्यावेळेला अंदाजे चार टी एम सी पाणी होतं. आता हे टी एम सीचं विश्लेषण करायचं बसलो तर दिवस लागेल. तर चार टी एम सी पाणी होतं म्हणजे, आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम दोन अडीच लाख होती. म्हणजे आपल्याला अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा हा मॅच होतो, सगळ्यांना पाणी वगैरे व्यवस्थित मिळत होतं. पण आम्ही गेल्या पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा धरणावरती गेलो, म्हणजे रिटायरमेंटनंतर आम्ही ठरवलं की पाण्यावर काम करायचं म्हणून, तर तिथं फक्त आता दीड टी एम सीच पाणी आहे, सगळं गाळच आहे आणि लोकसंख्या झाली सत्तर लाख. आणि महाराष्ट्र शासनाला पुणे शहर हे स्मार्ट सिटी बनवायचं आहे आणि स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर काय होणार आहे, बाहेरून सगळी लोकं येणार आणि पुढच्या दोन वर्षात फोरकास्ट असा आहे की नव्वद लाख लोकसंख्या होणार आहे आणि पाण्याची क्षमता आणखीन दिवसेंदिवस कमी होणार आहे.
मी नमस्कार, मी ॲडव्होकेट नीरज धुमाळ. आज जी शेतकऱ्यांची पत्रकार परिषद पत्रकार भवन पुणे येथे झाली त्या संदर्भात मला बोलायचं आहे. सर्वात सर्वात प्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की जो आपल्या पोटाला अन्न देतो तो शेतकरी जगला पाहिजे. शेतकऱ्यांचा वाली आज कोणी राहिलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शेतकऱ्यांचा राजा, रयतेचा राजा म्हणून जी बिरुदावली आणि जे अधिष्ठान ह्या महाराष्ट्राला दिलं ते आपण कुठेतरी विसरत चाललो आहे की काय अशी परिस्थिती आहे. सर्वात प्रथम लँड ॲक्विजिशन ॲक्ट म्हणजे भू भूमी अधिग्रहण कायदा दोन हजार तेरामध्ये आला आणि सार्वजनिक उपक्रमाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या शेतकऱ्यांच्या ताब्यातून काढून घेऊन त्याचा वापर भांडवलदार आणि इतर खाजगी कामासाठी त्या जमिनीचा वापर होऊ लागला. परंतु त्या कायद्यामध्ये असणाऱ्या तरतुदींकडे साफ दुर्लक्ष होत गेलं. त्यानंतर दोन हजार एकवीसला गव्हर्नमेंटनी या देशामध्ये तीन काळे कायदे आणण्याचा प्रयत्न केला. त्या कायद्याला संपूर्ण भार भारतातून आणि विशेषतः पंजाबमधून आणि हरियाणामधून मोठ्या प्रमाणावर विरोध झाला. पंजाबचे शेतकरी दिल्लीच्या दिल्ली दिल्ली येथे येऊन त्यांनी प्रचंड असं दीड साधारणतः दीड वर्ष आंदोलन चालवलं आणि त्याचा परिपाक म्हणून त्यांना ती तीन काळे कायदे वापस घ्यावे लागले. शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही आहे. आज आपण सर्व आज आपण आज आपण शहरामध्ये राहणारे लोक असू द्या किंवा भारतामध्ये कुठेही राहणारे असू द्या, आपल्याला एका किफायतशीर दरामध्ये, एका सर्वसाधारण दरामध्ये आपल्याला अन्नधान्य मिळतं. त्याचं कारण मध्ये त्याचं कारण म्हणजे आपल्याकडे असणारी प्रचंड शेती आणि आपल्या आपले असणारे शेतकरी. परंतु उद्या आपला शेतकरीच जर जिवंत राहिला नाही तर आपण आपल्याला जे आज जे स्वस्त धान्य उपलब्ध होत आहेत ते होणार का, याचा आपण विचार केला पाहिजे. कारण की येत्या दहा वर्षामध्ये भारतातील संपूर्ण शेती ही अदानी अंबानींसारख्या जे जे कॅपिटॅलिस्ट असतील, फक्त मला अदानी आणि अंबानींचीच नाव नाही घ्यायची, जे जे असतील कॅपिटॅलिस्ट, जे भांडवलदार असतील त्यांच्या ताब्यात ही शेती पूर्णपणे जाणार. आणि अशा प्रकारे हे सरकार निर्मित, सरकार पुरस्कृत एक खूप मोठं षडयंत्र आहे की या देशातला शेतकरी संपवावा. आणि निसर्गाने सुद्धा आता त्यांच्याच पत्त्यावर म्हणजे पाणी टाकल्यासारखं झालेलं आहे. आपला शेतकरी पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. भारत काही लाखो कोटी रुपयांचं कर्ज हे सरकार माफ करतं. भारतातले भांडवलदार हा देश देशातलं कर्ज बुडवून देश सोडून पळून जातात, परंतु काही हजार कोटीचं कर्ज हे सरकार माफ करू शकत नाही. सरकार या शेतकऱ्यांना विमा देऊ शकत नाही. आज आपला शेतकरी पूर्णपणे बर्बाद झालेला आहे. त्याला कुठेतरी आपण उचलून धरलं पाहिजे, त्याच्या पाठीशी कुठेतरी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
काय
पण ते जर होणार नसेल तर येणाऱ्या भारताचं भविष्य हे फार कठीण आहे.
काय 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 मागण्या काय नेमकं?
माझं एकच मागणी आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीपेक्षा त्यांना एक किसान पॅकेज आलं पाहिजे आणि त्या किसान पॅकेजच्या माध्यमातून जे शेतमालाला जो भाव मिळालेला नाही आहे तो भरून काढ काढला गेला पाहिजे. शेतमालाला एक ठराविक भाव मिळाला पाहिजे. विशेषतः जे उसाला जसा प्रकारे एफ आर पी आहे, एफ आर पी म्हणजे ज्या भावामध्ये साखर विकल्या जाते त्या तुलनेमध्ये उसाला दर मिळाला पाहिजे. त्याच प्रकारे कापसापासून कापड निर्माण होतो, पण कापड हा कुठे दीड दीड हजाराला मीटरला मिळतो, कुठे दोन हजार रुपये मीटरला मिळतो, कुठे दहा हजार रुपये मीटरला मिळतो. पण तो कापसाचा दर लावताना कुठेतरी पन्नास रुपये किलो, चाळीस रुपये किलोनी जर जात असेल तर आपण याचा विचार केला पाहिजे की सा कापसाला कापसासह जे जे नगदी पिकं आहेत किंवा जे जे शे जो जो शेतमाल आहे त्याला सुद्धा एफ आर पी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याची वेळ येणार नाही.
काकडे, अध्यक्ष शेतकरी वारकरी कष्टकरी महासंघ. आणि आम्ही आता शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जे प्रश्न हाऊसमध्ये सुटलेले नाहीत ते पुन्हा जनतेने सोडवावे आणि त्यासाठी पुन्हा तसा मंच पाठवून तसे हाऊसमध्ये सदस्य पाठवून तो प्रश्न हाऊसमध्ये जास्तीत जास्त सोडवण्यासाठी हा सारा आम्ही व्यवस्था तयार करीत आहे. ज्याप्रमाणे आम्ही आंदोलने केली त्या आंदोलनाचे फळं फार नगण्य कमी मिळाले, परंतु हाऊसमध्ये जर शेतकरी प्रश्न, शेतकऱ्यांचे आत्महत्या विचारणारे जर मांडणी करणारे जर उमेदवार असतील, प्रतिनिधी असतील तर ते प्रश्न लवकर सुटतील. कारण हे सारे पक्षप्रतिनिधी जे आहेत ते लोकप्रतिनिधी कमी आहेत आणि पक्षप्रतिनिधीचं का पक्षाचं काम जास्त करतात, असंच आजपर्यंतचं चित्र आहे. त्यासाठी स्वतंत्र शेतकरी मंत्रालय आणि स्वतंत्र कृषी न्यायालय तयार व्हावं ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण राज्यभर फिरत आहे आणि यासाठी अमरावती, यवतमाळ, नाशिक, सेवाग्राम, इतर अनेक ठिकाणी आम्ही त्याच्यासाठी चर्चासत्र मेळावे घेतले आणि त्या माध्यमातून हे सर जनजागृती चालू आहे. तसेच शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा प्रश्न हा अतिशय निकडीचा आहे, दिवसेंदिवस वाढत आहे आणि सरकार यावर ठोस निर्णय घेत नाही. गेल्या पंच्याहत्तर वर्षाच्या काळात साठ वर्ष काँग्रेसने राज्य केलं, पंधरा वर्ष बी जे पी सरकारने राज्य केलं, परंतु शेतकरी विरोधी कायदे तुटले नाहीत. शेतकऱ्यांच्या आयात निर्यात धोरणावर जे व्यवस्थापन व्यवस्थित पाहिजे होतं ते फार क म्हणजे चुकीचं राबवल्या जात आहे धोरण, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची आत्महत्या दिवसेंदिवस रोज वाढत आहे आणि याला आळा घालण्यासाठी ही सारी व्यवस्था राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून चालते. जनतासुद्धा म्हणते की ह्या केंद्र सरकारने राज्य सरकारने याच्यावर निर्णय घ्यावे, परंतु हे सं सतत दररोजचं शे आत्महत्येचं सत्र सतत वाढत आहे. त्यावर आपल्याला सर्वांना विचार करावा लागेल आणि आत्महत्या थांबल्या पाहिजे ही आमची प्रमुख मागणी.
मी मानसी पाटील, नासा फेडरेशनची संस्थापक अध्यक्ष. माझं ॲक्च्युली कृतिशील कार्य आहे माझ्या संस्थेच्या माध्यमातून, परंतु कृतिशील कार्य करताना त्याला आंदोलनाची सुद्धा जोड द्यावी याची मला गरज निर्माण झाली आणि त्यामुळं आदरणीय दिलीप गाय गायकवाड, आदरणीय काकडे सर, आदरणीय अकबर शेख, आदरणीय भगवान जाधव महाराज आणि ॲडव्होकेट नीरज धुमाळ असे सर्व विविध संघटनांचे लोक एकत्र आले आणि त्यातून एक नवीन मंच स्थापन करावा आणि हा मंच आहे सत्ता मोर्चा. आता सत्ता म्हणजे S A T T A, Shivshahi Aghadi आणि तुकोबा तुकडोजी अनुष्ठान असं एकत्रित संत, शेतकरी आणि कायदे पंडित असं सर्वजण एकत्रित येऊन समाजासाठी काहीतरी नवीन द्यावं आणि सर्वसाधारण माणसाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आम्ही हा मंच स्थापन केला आहे. धन्यवाद.